नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्था यांच्याद्वारे नरखेडमध्ये जनजागृती अभियान सुरू आहे. या अभियानाअंतर्गत नव्या नगरी वार्ड नंबर सतरा येथील रहिवाशांची एक स- ते लेखी तक्रार यांच्याकडे आलेली होती आणि सध्या आपण या वार्डातील समस्या जाणून घेऊया. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
की बा आमच्या इथं रोडची व्यवस्था नाही आहे, नाल्याची व्यवस्था नाही आहे. पावसाळ्यामध्ये आता हे सध्या चालून तरी राहिलो, जर इथं एक पहिला पावसाळा सुरू झाला, पहिला पावसाळा सुरू झाल्यानंतर इथं कोणी येऊ बी नाही शकत आणि जाऊ बी नाही शकत. मोटरसायकलसुद्धा नेऊ नाही शकत. वारंवार काही लोकांसोबत झगडे वादं करावं लागतात. आम्ही नगर परिषदला भरपूर वेळा विनंती केली. नगर परिषदवाले म्हणते हो आता होऊन जाईन तुमचं. तिथचे काही कर्मचारी आहे ते म्हणते ह्या ठरावात नाही घेतला आहे, नंतरच्या ठरावात घेऊ. विचार अजून विचारपूस करायला अजून गेलो की पुन्हा म्हणतात आम्ही ठराव घेतलेला आहे, मंजुरीले पाठवला आहे. सर आता कमीत कमी आठ वर्षापासून इथलं आम्ही हे निवेदन दिलेलं आहे, पण आजपर्यंत इथं रोड तो सोडा पण पाहायला सुद्धा नाही येत आणि नाल्या तर करूनच नाही दिल्या. पण कधी एखादा नगर परिषदचा कर्मचारी आम्हाला इथं येताना नाही दिसत आणि टॅक्स वसूल करायला पहिले घरोघरी ये- येऊन जातात. आमचं नगर परिषदला किंवा प्रशासनाला हेच विनंती आहे की आमचे नाल्या आणि रोड हे थोडंसं लवकरात लवकर जर करून दिलं तर फारच चांगलं होईल, कारण की इथं भरपूर अडचणी आहेत आणि खूप त्रासदायक आहेत आणि आमचे लहान लहान मुलं आहेत. आज मच्छर जे म्हणतो, डासं म्हणतो आपण, ते एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊन गेले आहे की माणसापेक्षाही विषारी झालेले आहेत ते. एवढं म्हणजे भयंकर कठीण परिस्थिती आहे या लेआउटची. तर माझं नगर परिषद किंवा प्रशासनाला हीच विनंती आहे की त्यांनी थोडं आमचं हे दोन कामे थोडं लवकरात लवकर करून देण्याची कृपा करावी. सौंदर्यकरण आहे तर ते मग तुमच्यावर डिपेंड आहे काय करा, कारण की हेच जर नाही झालं तर सौंदर्यकरणाला काही पाहायचं थोडी राहिलो आम्ही.
या ठिकाणी ज्या नागरी सुविधा
लेआउट धारकाशी आम्ही ह्या विषयावर चर्चा केलेली आहे. लेआउट धारकांनी नगर परिषदला डेव्हलपमेंट चार्ज भरलेला आहे, त्यांच्याकडून कुठल्याच प्रकारची प्रॉब्लेम नाही आहे. आणि नगर परिषदला जे प्लॉट घाण होते ते पण नगर परिषदवाल्यांनी त्यांना रिलीज करून दिलेले आहे.
रिलीज रिलीज केले आहे का?
हो, रिलीज केलेले आहे. आणि ते हो, आणि यांचा सगळा करार म्हणजे कसं आहे, डेव्हलपमेंट चार्ज भरल्यानंतर हे काम नगर परिषदचं असतात की तिथली देखभाल करणे आणि जे काही अडचणी अडी अडचणी आहेत नगर नागरिकाच्या त्या प्रशासनावर राहतात की त्या त्यांनी सोडून दिल्या पाहिजे.
काहीतरी करार वगैरे झाला आहे त्याच्यात. आता तुम्ही समस्या घेऊन गेले तर लेआउट धारकाच्या कानावर टाकून त्याला कधी बोलावलं?
नाही, त्या याच्या आधी येऊन गेलेले आहेत ना ते.
त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला.
हो, सपोर्ट केला त्यांनी.
खूप वेळा आमच्यासोबत नगर परिषद मध्ये आले ते लोक.
खूप वेळा ते आमच्यासोबत आलेले आहे आणि त्यांनी वारंवार आम्ही त्यांना बोलवलं, ते आलेले आहेत. पण इथल्या नगर परिषदवाल्यांना आम्ही कमीत कमी भरपूर लोक कमीत कमी आठ दहा वेळा गेलेलो आहोत, पण त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याच प्रकारचा म्हणजे निर्णय घेतला म्हणते, पण मला तर नाही वाटत की बा घेतला असेल बा म्हणून.
आता आता प्रशासक आहे, लोक लोकप्रतिनिधी आहे नाही, त्याच्यामुळे आता जी जबाबदारी आहे ती नगरपालिकेची आहे. आपल्या नगरपालिकेवर त्या विषयावर निवेदन द्यावं लागेल किंवा प्रसंगी तुम्हाला सर्वांना आंदोलनही करावं लागेल.
नगर परिषदलाच करावं लागेल ना.
हो, कारण आता प्रशासक असल्यामुळे ते त्याच्या त्याला आता बाकीचे कॉम्प्लेक्सचे कामं सुचते, पण तुमचा विकास दिसत नाही.
नाही नाही नाही, फक्त कॉम्प्लेक्स आणि जिथं जिथं हा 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 जिथं
जिथून कुठून ठेकेदाराची कमाई होऊन राहिली तिथंच फक्त ते काम करतात आणि जनतेच्या समस्येवर लक्ष देत नाही.
जिथे नाले आहे तिथे डबल खोडून त्या अ,
हा अजून एक गोष्ट दुसरी, जिथं रोडची आवश्यकता नाही आहे त्याच्यावर पुन्हा रोड केले जातात.
हो, तर ते बरोबर ते ते
तो आपला साई
म्हणजे एकंदरीत असं म्हणायचं आहे तुम्हाला की रोडावर रोड बांधण्यात चालू आहे, नाल्यावर नाल्या बांधण्यात चालू आहे, पण महत्वाचे जे वार्ड आहे त्याकडे दुर्लक्ष होत आहे,
येस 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 जिथे आवश्यकता आहे तिथे त्यांचं दुर्लक्ष आहे.
दुर्लक्ष आहे.
मूलभूत मूलभूत ज्या सुविधा आहे जनतेच्या त्याच्यावर सब- सपशेल दुर्लक्ष आहे.
मूल फक्त जिथून जे आता रोड झालेले आहेत, तो आता सगळं नरखेडवाल्यांनाच माहित आहे कोणता रोड झाला कोणता, त्याच्यावर पुन्हा कार्पेटची घोटाई करतात. तिथे आवश्यकता नव्हती, दोन चार पाच वर्षानंतरही त्यांना करू शकलो असतो, कारण का तिथं काही म्हणजे असं नाही की बुवा तिथलं काम अडलेलं आहे.
या तुमच्या लेआउटमध्ये गार्डनची वगैरे जागा सुटली आहे का?
हो.
गार्डनची जागा हो आहे तिकडे,
हा, त्या गार्डनच्या जागेवर आतापर्यंत नगर परिषदनं काही कारवाई केली का?
कधीच काहीच नाही ते.
तिथं नगर परिषदनं गार्डन
हम्म.
काहीच नाही,
तुमच्या इथं ग्रीन जिम वगैरे काही आहे का, लागले आहे का?
काहीच नाही.
काहीच नाही, काहीच
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे तुम्हाला एका खेड्यापेक्षाही बदतर वागणूक या ठिकाणी तुम्हाला मिळालेली आहे.
खेड्यामध्ये तरी सुविधा झालेल्या आहे.
खेड्यामध्ये तरी आज काहीतरी मिळते, पण या ठिकाणी नाही आहे असंच म्हणायचं आहे तुम्हाला ना?
आता खेड्यामध्ये सुद्धा व्यवस्था झालेली आहे, पण या नगर परिषद मध्ये व्यवस्था म्हणजे झालेलीच नाही.
हा,
आज अकरा वर्षाचं लेआउट, याच्यानंतर तुम्ही एखाद्या ग्रामीणमध्ये जा, तिथं सुद्धा एक दोन वर्षामध्ये व्यवस्था होऊन जातात.
बरं, तुमचे पोरं आहे आता, तुमच्या पोराला जर शाळेमध्ये पाठवायचं आहे, इथं अंगणवाडीची किंवा शाळेची अशी कोणती
हो,
नाही आहे.
नाही नाही, ते तर आहेच नाही म्हणा.
व्यवस्था या ठिकाणी आहे का? हा,
गाडी मोटरसायकलीच नाही तर पोरं कुठून जातील?
ते पण नाही.
मग अशाही समस्या अशाही समस्यामध्ये प्रशासन तुमच्यावर लक्ष देत नाही, म्हणून याच्यासाठी तुम्ही आजपर्यंत कुठं संघटित झाले का?
पायदळच नाही चालू शकत आपण. आम्ही नगर परिषदवर गेलो होतो ना, नगर परिषदवरच आम्ही नगर परिषदलाच
आम्ही जास्तीत जास्त नगरपालिकेपर्यंत गेलो,
बरोबर आहे,
बोलू ना.
तिथेच निवेदन दिलं आठ दहा वेळा.
आठ दहा वेळा निवेदन
हो, ते बरोबर आहे ना त्यांची.
आता पण तसं चालणार नाही ना, याच्यासाठी आपल्याला संघटित व्हावं लागेल.
दिलेलं आहे, हे सगळे लोक आहेत.
आपल्याला कुठेतरी आता जनजागृत आपल्याला व्हावं लागेल. आमचं जे अभियान आहे हे जनजागृत अभियान आहे आणि याच्या जागृतीने तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी आपलं सहकार्य द्यायला पाहिजे आणि अशा सहकार्य समोर चालाल तेव्हा आपले काम होईल.
होता आम्ही होता आम्ही सहकार्य देवाले चाला, तुम्ही मार्गदर्शन करा की बा तुम्हाला इथं चालायचं आहे आमच्यासोबत, आम्ही तुमच्यासोबत येऊ.
यात याचा बा याच्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, लेआउट धारकाला जेव्हा हे लोक परवानगी देते तेव्हा नगरपालिकेने ही सीमा निर्धारित केली पाहिजे की इतक्या दिवसामध्ये भरला आहे, इतक्या दिवसात.
हो.
सर, माझी समस्या ही आहे की इकडे नाली सफा करायला येत नाही आणि आलं प- या सहा महिन्यातून एक वेळा येते आणि त्यांनी आले आणि त्यांनी कचरा जसा कचरा पेटीमध्ये जसाच जमा करून ठेवलेला आहे.
अच्छा,
हे कचरापेटी पहा सर,
अच्छा,
किती घाण होत आहे सर ते. हे समस्या. आणि दिवसांनी इथे साप घुमते, पाण्याचा ह्या पुरा पाण्याचा परिसर पुरा पाण्याने भरून राहते. आणि ह्या नाल्या रस्ते वगैरे काही नाही सर, कंप्लीट दिल्या तर कोणी काही ऐकत नाही आहे.
इकडे रस्ते वगैरे नाही बांधले आहे का? रस्ते नाही बांधले इकडे?
आणि त्यांना नाली साफ करण्यासाठी मागं सांगितलं तर त्यांनी फक्त सहा महिन्यातून एक वेळ आले आणि हे बघा काय करून ठेवले त्यांनी. हे कोणाचं काम आहे सर? हे समस्या पहा. हे नाली बघा किती घाण आहे या नालीमध्ये. इथे हे मुलं राहते, हे नाली सफा नाही केली. हे बघा सर किती घाण वास येत आहे.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नालीची काय व्यवस्था झाली आहे. पाणी या ठिकाणी थांबलेलं आहे. नागरिकांना या ठिकाणी किती त्रास करावा लागत असेल.
आणि सर ह्या अशा जागेतून आमच्या घरात साप पण येत आहे
पण शेवटी नगर प्रशासन या ठिकाणी लक्ष देत नाही, तर मग तुम्हाला न- शंभर शंभर रुपये जमा करून रस्ता बांधावा लागेल मग शेवटी.
सर. आम्ही ते कसं आम्ही घर टॅक्स भरत आहे ना सर, त्या रस्ता सफाईचा कर देत आहोत.
अच्छा,
सगळं क व्यवस्थित आमच्याकडे पूर्ण प्रूफ आहे. आम्ही घर टॅक्स वगैरे सगळं व्यव व्यवस्थित देत आहे. तर हे काम कोणाचं आहे सर?
तरी पण प्रशासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे.
हे एकदमच दुर्लक्ष करत आहे, काही काम करत नाही आहे. हे बघा सर, मागे शिवसाहेब आलते, ते यायच्या अगोदर फक्त त्यांनी शिवसाहेबाला दाखवासाठी नाली सफा केली. आणि हे घाण बघा, हे आमचे घर आहे सर.
अगदी म्हणजे घरासमोर हा कचरा आणून टाकलेला आहे कित्येक दिवसापासून, पण अजूनपर्यंत यांना स्वच्छ केला नाही.
ह्या इथे ह्या किती दिवसापासून सर कचरा पडला. ह्या नाल्या बघा, सफा काही सफा नाही. इथे पूर्ण पाणी थांबलं राहते सर. ह्या इथून आमच्या घरात साप येते.
अच्छा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नवीन छोट्या छोट्या नाल्या बांधलेल्या आहे. नाल्यामध्ये अजूनपर्यंत साफसफाई नाही.
हे स्वतः आम्ही साफ केलेलं आहे सर नाली, हे स्वतः मी साफ करते.
अच्छा,
आणि त्यांना मग एक वेळा म्हटलं होतं मी, तर म्हणे करून घेत जा म्हणे.